आदरणीय ajitdada पवार यांना सरकारी कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या सर्व खोड्या आतून आणि बाहेरून माहिती आहेत, असे राज्याचे उपमुख्यमंत्री. दादा, दोन प्रकारचे सरकारी अधिकारी, एक काम करणारे आहेत आणि दुसरं काम करतोय असं सतत तुम्हाला दाखवणारे आहेत. काम.
मी 35 वर्षामध्ये प्रशासनामध्ये काम करत असल्यामुळं 91ला मी खासदार झालो baramati चा. आज 2025 आहे. जवळपास 34 वर्ष झाली ह्या क्षेत्राचा प्रशासनाचा माझा संबंध आहे. मगाशी शेखर गायकवाड बोलले की काही आमच्यामध्ये अधिकारी काम करणारे असतात आणि काही काम न करता काम करतोय असं दाखवणारे अधिकारी असतात. शेखर गायकवाड हे फक्त तुमच्यात नाही, आमच्या राजकारणात पण हेच आहे. आम्ही काम करणारी माणसं आहोत, म्हणजे मी तरी कामाचा माणूस आहे.